काय मासे?
मासेच होते आज.
तुला खायचे मासे विचारले? अरे, पदवी दिली मासे.
सावकार साहेबांची अंडरपॅन्ट फाटली.
फाटली? तू पाहिली?
विजय असं.
मग विजय म्हण ना.
हा.
का वेळ लागला तुला?
महाकारण.
महाकारण म्हणजे?
विनाकारण.
विनाकारण म्हणजे?
राजकारण.
राजकारण म्हणजे?
गजकारण.
किती कारण जमा करतो? कुठलं तरी एक कारण सांग.
अपघात, दुर्घटना, वाईट.
अपघात, दुर्घटना, वाईट. कुठं स्फोट झाला?
नाही.
रेल्वे कोसळली कुठं?
नाही.
वीज पडली? ऍक्सिडेंट झाला? अरे, मग अपघात, दुर्घटना, वाईट झालं काय?
पाण्यामध्ये हेला जळून मेला.
अपघात, दुर्घटना, वाईट. हेला पाण्यात जळून मेलाला. अरे, पाणी आणि हेला यांचा तर मित्रपणा आहे, तो कस काय जळेल तिथे?
तो कसा मेला?
कसा?
चैत्र मास, उन्हाळा, उन्हाळ्याचे दिवस, हेल्याच्या पाठीवरती चुन्याच्या गोण्या घेऊन एक व्यापारी चालला होता. त्या हेल्याला पाण्याची तृषा लागली. पुढे रापं दिसलं, तिथं लोळांगण घ्यायला लागला. हेल्याचा आणि पाण्याचा अतिप्रेम, पण चुन्याचा आणि पाण्याचा अतिवैरित्व. ते पाणी त्या चुन्याला लागलं, चुना खदा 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 शिजून गेला. हेला तिथंच जळून मेला. मी तिथं गेला, त्याचा पंचनामा केला, हॉटेलवर गेला, एक चहा पिला, ड्युटीला हजर झाला. आता बोल रे लाला.
या मायला लाला, लाला, लाला आणि बोल रे लाला म्हणे. एक नंबर. अरे बापरे, आज 3 दिवस झाले माझी तब्येत बराबर नाही. चालताना चक्कर येतात, अन्न धकत नाही. अरे बाबा, दवाखान्यात जावं अशी इच्छा होत नाही, का की माझ्याने चालवले जात नाही.
बिडी घ्या, बिडी घ्या, बिडी घ्या.
अरे, मी खोकलतोय आणि मला बिडी मारतो वरून.
नाना, मी तुमच्यासाठी गोळ्या आणलेल्या आहे.
तू गोळ्या आणल्या?
हो.
कुठे गेलता दवाखान्यात?
नंदुरबार.
नंदुरबार.
तीन गोळ्या आहे.
बरं, गोळ्याचा प्रकार?
दोन गोल गोळ्या आहे आणि एक लंबा कॅप्सूल आहे.
घ्यायचा टाइम?
सकाळी 12-1 वाजता तुमचा पोळीचा नाश्ता झाला की एक गोल गोळी तिला दुधात घ्यायची.
दुधात घ्यायची.
आणि 12, 12:30 वाजता तुम्ही मागून टाकून आणलं, काही खाल्लं,
हा.
तिला ती जी गोल गोळी तिला पाण्यात घ्यायची.
एक दुधात, एक पाण्यात.
आणि तो जो एवढा मोठा लंबा कॅप्सूल आहे, त्याला दुधात आणि पाण्यात घ्यायचं नाही.
हा. आणि मग?
झोपाना टाइमले तोंडमा ठेवाना, तो आपोआप पाणी सोडी देस.
मूर्ख. या असल्या गोळ्या मला खाऊ घालतो का?
हे बघ, अरे माझं वय झालं, म्हातारपण आलंय. माझा मुलगा सत्यविजय याला सावकारकीचा व्यवहार करणार कसा, समजणार कसा? म्हणून माझी इच्छा झाली की त्याला बोलवून घ्यावं आणि हा सावकारकीचा व्यवहार त्याचा स्वाधीन करा.
चालेल.
घेऊन या त्याला, सत्यविजयला.
ओके.
मला पलंगापर्यंत पोहोचून द्या.
हा?
पलंगापर्यंत पोहोचून द्या.
आलो बसून पलंगावर. नानाला, नानाला पोहोचून पलंगावर.
सत्यविजय दादांचा विजय असो.
सत्यविजय दादांचा विजय असो.
काय बाबा, काय झालं?
बाबांनी तुम्हाला बोलवलं.
काय बोलवलं, काय झालं?
आता तुमच्या घरातले काय काम आहे आम्हाला काय माहिती.
बरोबर, बरोबर. तुला काय माहिती? चला, चला बाबा.
बाबांना घेऊन ये.
नानाला आणू का?
हो.
नानांच्या चाला.
येत आहे नाना. अरे विनय.
अरे का म्हातारपणी एवढे हाल पाडता रे?
नाना.
मी सांगितलं मला पलंगावरती पोचवा, कुत्र्यासारखं ओढत घेऊन गेला.
तुमच्या मुलांना सांगितलेलं आहे आम्हाला, आमच्या वडिलांवर लक्ष द्या म्हणे. का रे भाऊ, या काय झालं कसं सांगत पेगे?
कुठे आहे माझा मुलगा सत्य?
या दादा.
बाबा, पाया पडतो बाबा.
आशीर्वाद बेटा.
आता आपल्या बसा, का हो, बसा, खाली बसा. बरं. अहो बाबा, काहीतरी परंतु आज बोलवण्याचं कारण?
सत्यविजय.
हा.
अरे माझं वय झालं, म्हातारपण आलं. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, मी जरी मेलो, हा सावकारकीचा व्यवहार कसा करणार बेटा तुला?
हा.
म्हणून माझा ठाम विचार झाला की हा सावकारकीचा व्यवहार, दुकानाचा ताब्या आणि हा सर्व व्यवहार तुझा स्वाधीन करावं आणि याच्या पुढं चालून सावकारकीचा व्यवहार तू करावा बेटा. हे बघ, मी खूप कष्ट केले, पावण्याच्या डाळ्या खाल्ल्या, पायी पायी फिरलो. सावकारकीचा व्यवहार सावकार ही जात नाही. ज्याच्याजवळ वरलोट पैसा, अफाट पैसा, खूप श्रीमंत, त्याला सावकार म्हटले गेले. तो समाजाने कोणी असो. बेटा, मी खूप कष्ट केले तुझ्यासाठी, अफाट पैसा कमवून ठेवलाय. रुपयाला 2 रुपये जोडणं हे आता तुझं काम आहे.
बाबा, सत्य बोलणारं, सत्य चालणारं नाव माझं सत्य विजय आहे बाबा. सत्याच्या पावलावर पाऊल देऊन चालणं हे माझं कर्तव्य आहे. आणि आजपासून तुम्ही सगळंच काही सावकार व्यवहार माझ्या ताब्यात देत आहे बाबा. 1 रुपयाचे 2 रुपये करणं, 2 रुपयाचे 4 रुपये करणं, पैसा डबल करणं किंवा घटवणं हे माझ्या ताब्यात.
विश्वासिक नोकर सुद्धा तुझ्या सोबत राहील. दुकानाच्या ताब्यात, तिजोरीच्या ताब्यात, सर्व तुझ्या स्वाधीन आहे.
2 रुपयाचे 4 रुपये करणं, 4चे 8 करणं, 8चे 16 करणं, 16चे 32 करणं, 32चे 64 करणं, हे त्यांना करायचं आहे. मी शिकून देईल. तोपर्यंत काय मालकांना पोचून दे.
नाही, तो नेमका पोचवत नाही, कुत्र्यासारखं ओढत घेऊन जातो. मी माझा माझाच नाही.
चलो.
पैसे डबल करणे.
चला ना.
कुठे चालतो?
10,000 रुपये काढा.
घेतले 10,000. कुठे चालतो?
पाचोरा.
आणि पाचोरा जाऊन काय करतो?
बिअर बार मा बठू.
अजून?
तटून डायरेक्ट भडगाव.
बस.
बॅकग्राऊंड दिलेल्याबद्दल 501 रुपये लेंडू पाटलांनी दिले.
हॅलो. काय रे बाबा, गेला होता दरबारात?
हो.
मागे सरक ना थोडस.
हा.
गेला होता दरबारात?
हो ना.
बक्षीस भेटले का?
हा.
किती भेटले?
3.5 रुपये.
असं आहे का? बरं ठीक आहे, चलो जाएंगे.
चलो.